इथं मी मटारच्या कोवळ्या शेंगा घेतलेल्या आहेत. यातले दाणे एकदम कोवळे आणि चवीला गोडसर आहेत. याचाच वापर करून आज आपण मटारची चटणी बनवणार आहे. कढईमध्ये मी इथं चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर तेल टाकून त्या चांगल्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मिरचीला थोडंसं पांढराट रंग आला की मग त्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या पण घालून घ्यायच्या आहेत. पाकळ्या परतून झाल्या की एक टीस्पून होईल इतकं मी जिरे घातलेलं आहे. जिरे किंचित ब्राऊन झाले की लगेचच आपल्याला लसूण आणि मिरची बाजूला काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये मी मटार घालून घेतलेला आहे. एक वाटीभर मटार आहे हा, आणि याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून आपल्याला हे सुद्धा मटार अगदी हलके होईपर्यंत किंवा मटारला थोडासा पांढरट रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं मटार चांगले भाजून झालेले आहेत. इकडे खलबत्त्यामध्ये लसूण आणि मिरची आणि जिरे व्यवस्थित चेचून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण थोडीशी जाडसर कुटून झाल्यावर एक चमचाभर मीठ घालायचं आहे आणि परत एकदा आपल्याला जाडसर भरडसर असं कुटून घ्यायचं आहे. इकडे मटार आपले भाजून झालेले आहे, ते गरम गरमच खलबत्त्यामध्ये घालून घ्यायचे आहे. गरमच आपल्याला हे मटार अगदी हलक्या हाताने आपल्याला हे चेचून घ्यायचे आहेत, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. मटारची पेस्ट होईल इतकं चेचायचं नाही, किंचित त्याची डाळ किंवा थोडंसं जाडसरच आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. म्हणजे अखंड मटार फक्त फोडला जाईल एवढीच आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये मी चमचाभर तेल घातलेलं आहे आणि चेचलेला मटार पूर्ण मी कढईमध्ये घालून परत एकदा चांगला परतून घेतलेला आहे. एक किंवा दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि इथं आपला मटारचा ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा भाकरी, चपाती, भाताबरोबर सुद्धा खूप छान लागतो. अप्रतिम रंग आलेला आहे आणि इथं माझी मटारची चटणी कंप्लीट झालेली आहे. जे व्ह्युअर्स लसूण खात नाहीत त्यांनी यातील लसूण स्किप केला तरी सुद्धा चालेल. इथं माझी मटारची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका गावरान आणि हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.